इचलकरंजीत सातत्यानं अतिक्रमण वाढतंय, त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन शहराच्या विद्रुपीकरणात भर पडतीये. यापुढे शहरात कुठेही अतिक्रमण केल्याचं निदर्शनाला आल्यास संबंधित हातगाडी, खोका कायमस्वरूपी जप्त करून गुन्हे दाखल करण्याचे आदेश महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी दिले आहेत. पण या आदेशाची खरोखर अंमलबजावणी होणार का, हाच खरा प्रश्न आहे. वाढत्या अतिक्रमणामुळे इचलकरंजी शहरात वारंवार वाहतूक कोंडी होते. शिवाय शहरातील फुटपाथ विक्रेत्यांनी व्यापले आहेत. त्यामुळे माझी वसुंधरा मुख्यमंत्री सक्षम शहर अशा शासनाच्या स्पर्धांमध्ये इचलकरंजीचा गुणांक कमी होतोय. शिवाय खाद्यपदार्थांच्या गाड्यांमुळे भटक्या कुत्र्यांच्या संख्येत वाढ झाली आहे. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी शहरातील अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार मलाबादे चौक, थोरात चौक, लिंबू चौक, राणीबाग, जवाहरनगर या ठिकाणी अतिक्रमण निर्मूलन मोहीम सुरू आहे. मात्र अतिक्रमण काढलेल्या ठिकाणी काही दिवसातच पुन्हा अतिक्रमण होतंय. मात्र यापुढं कुठंही अतिक्रमण झाल्याचं निदर्शनाला आल्यास संबंधित हातगाडी किंवा खोका कायमस्वरूपी जप्त करून गुन्हे दाखल केले जातील, असा इशारा महापालिका आयुक्तांनी दिलाय. शिवाय शहरातील बहुतांश हातगाड्यांसमोर रस्त्यावरच कचरा विखुरलेला दिसून येतो. त्यांच्यावरही पहिल्या वेळी दंडात्मक आकारणी केली जाईल आणि दुसऱ्या वेळी अशा हातगाड्या कायमस्वरूपी हटवण्याची कारवाई केली जाईल, असं आयुक्तांनी जाहीर केलंय. या आदेशामुळे फेरीवाले, हातगाडी चालक यांच्यात खळबळ उडाली असली तरी सर्वसामान्य इचलकरंजीकर नागरिकांनी आयुक्तांच्या भूमिकेचं स्वागत केलंय.